नमस्कार, माझे नाव शीतल. मित्रांनो, काल मी हा पुस्तक वाचला. या पुस्तकाचे नाव आहे अस्वल आणि मासा. याचे लेखक आहे सुधीर आणि चित्रकार आहे निलेश सर. आणि हे पुस्तक फार छान आहे. या पुस्तकाचं मुखपृष्ठ फार छान आहे. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर असं दिलं आहे की अस्वल इतका रागात आहे की तो समुद्र म्हणजे नदीमध्ये जोराजोरात पाय आटवत आहे. आणि मलपृष्ठावर थोडीशी अस्वलाच्या घराविषयी माहिती आणि अस्वल माशी पकडते असं या चित्रामध्ये दिलं आहे. आणि इथं छोटीशी माहिती दिली आहे आणि त्याला आकार किती छान दिला आहे बघा. अस्वलाच्या हातामध्ये काठी आहे आणि ते असं मध्ये नदीमध्ये जात आहे आणि तिथं त्याच टप्प्यामध्ये छोटीशी माहिती दिली आहे. यामध्ये अस्वल आणि त्याचं सुंदर घर असतं आणि अस्वल त्याच्या घराला जेव्हा सजवत असतो, त्यामध्ये एक टेबल खालीच राहतो आणि त्याला वाटतं की आपण एक जार घेऊ आणि त्यामध्ये आपण माशा टाकू. त्याला हा विचार त्याला छान वाटतो आणि तो नदीमध्ये मासे पकडायला जातो. पण त्यामध्ये लिहिलं आहे की माशा तर फार चालाक होत्या, पण माशांचं जीवन थोडक्यात असतं की जे अस्वल तर वेगळंच, पण आपण असे माणसं आपण काय करतो, नदीमध्ये जातो आणि माशा पकडून आणतो आणि त्यांचं जीवन तिथंच संपतं. आपण 60, 70, 100 असे वयापर्यंत आपण जगतो, पण त्यांचं थोडं जीवन असतो, पण आपण त्यांना जगू देत नाही. आपण तसं केलं नाही पाहिजे. आणि यातून मला एक मोठी शीख भेटली की आपण माशा पकडतो, माशा पकडायला नाही पाहिजे. आणि आपण जेव्हा अस्वल त्यामध्ये उडी मारलं म्हणजे मी हातानेच मासे पकडणार म्हणून तो नदीमध्ये उडी मारतो, तेव्हा त्याला छान छान माशा त्यामध्ये दिसतात व ते त्या माशासोबत तो खेळू लागतो. हा वाक्य वाचून मला फार आनंद झाला की जंगलातले प्राणी पण माशांसोबत खेळतात असं यातून मला शिकायला भेटलं. आणि आपण माशा पकडल्या नाही पाहिजे आणि प्राण्यांचे मांस मटण आपण खाल्ले नाही पाहिजे. ते आपल्या म्हणजे शरीरासाठी थोडं हानी पण आहे आणि थोडं चांगलं पण आहे. धन्यवाद.